श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. जय जय Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, ज्याप्रमाणे शरीराची सुंदरता वयाबरोबर संपते, तर मनाची सुंदरता शेवटपर्यंत टिकून राहते. शरीराला वय असते, पण मनाला ते कधीच नसते. शेवटी काय, आपण व्यक्तींच्या स्वभावाच्या प्रेमात असतो, पण शरीर तर निमित्त मात्र असते. माणसाच्या स्वभावात गोडवा, शालीनता, प्रामाणिकपणा आणि विनयशीलता असेल तर त्याची काही क्षण जरी सोबत मिळाली तरी ती हवी हवीशी वाटते. बाळा, जर तुझ्याही आयुष्यात ती नाती, ती जपणूक, ते प्रेम तुला मिळाले असेल, ती माणसे मिळाली असतील तर त्यावर जीवापाड प्रेम कर. ते आपुलकीचे नाते जपायला शिक, कारण ते परत परत तुमच्याकडून कोणीही हिरावून घेणार नाही. त्यांना जपा, त्यांना योग्य तो मान सन्मान द्या, कारण ती तुम्हाला देवाच्या कृपे आशीर्वादामुळे प्राप्त झाली आहेत. तुम्ही काही नाती इथे प्राप्त करता, पण तीही देवांकडूनच तुमच्यासाठी नियोजित केलेली असतात. देव म्हणतात, काही नात्यांपासून तुम्हाला त्रास देखील होतो. ते त्रास देखील तुमच्या काही कर्माचेच भोग तुम्ही संपवत असता. बाळा, जेव्हा ते संपतात तेव्हा ती नातीही तुमच्यातून दूर व्हायला लागतात. मला माहीत आहे, जाणते अजाणतेपणी तुमचे मन खूप काही लोकांनी दुखावले आहे, त्या नात्यांनी दुखावले आहे, पण त्यांना आज मी सांगतो म्हणून क्षमा करा. तेव्हा जेव्हा तुम्ही त्यांना क्षमा कराल त्यांच्या त्या कर्मांसाठी, त्यांना त्यांच्या कर्मांसाठी पश्चाताप नक्कीच होईल, कारण माझा आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी आणि तुमच्या सहकुटुंबासाठी आहे. तुम्ही जेव्हा नामस्मरणाने भक्तीने माझ्यापर्यंत येऊन ती श्रद्धायुक्त भक्ती करता तेव्हा देवही तुम्हाला ते आशीर्वाद देऊ इच्छितात, तुमच्याजवळ ते प्रेमळ नाते ठेवू इच्छितात, तुमच्यासाठी असे काही मार्ग निवडून देऊ इच्छितात ज्यावर तुम्ही पुढे चाललात की तुम्हाला हवी असलेली प्रगती तुम्ही साध्य करू शकाल. देव म्हणतात, आपल्यासोबत असलेली हवी असलेली ती नाती जीवनातील सगळ्यात मोठी कमाई ठरते. बाळा, इतर तर पैसे खूप काही कमावल्या जातील, पण जर ती नाती एकदा तुमच्याकडून दूर झालीत काही चुकीच्या कारणांमुळे, काही चुकीच्या वागणुकीमुळे, तर परत तुम्हाला ती भेटणे खूप काही त्रासदायक ठरू शकते. त्यामुळे आपापल्या ज्या नात्यांना तुम्ही प्रेम करता, आपुलकीने जवळ ठेवू इच्छिता, त्यांना जपणे सुरू ठेवा. बाळा, तुमच्या नात्यांना, त्या भेटींना जपून ठेवा. हळुवारपणे त्यांना अशा आपल्या प्रेमाच्या ओंजळीत हळुवारपणे सांभाळा. आज देव तुमचे ते नाते घट्ट करण्यासाठी तुम्हाला आशीर्वाद देत आहेत, तेव्हा तुम्हीही देवांच्या आशीर्वादांवर आणि देवांच्या चमत्कारांवर विश्वास ठेवत असाल तर Shree Swami Samarth लिहायला विसरू नका. जी काही नाती तुम्हाला मिळाली आहेत ती देवाकडून मिळाली आहेत, त्यांना जपा, त्यांच्यावर भरभरून प्रेम करा. देव म्हणतात, जे कोणी दुसऱ्याचा विचार करून, मनाचा विचार करून जगतात त्यांना कधीकधी काही दुःखही सहन करावे लागते, काही त्रासही सहन करावे लागतात. पण बाळा, जेव्हा ते त्या नात्यात खरे उतरतात तेव्हा देवांची ती परीक्षा त्यांच्यासाठी असते आणि ते परीक्षेत उत्तीर्ण होऊन त्यांना ते योग्य नाते कायमसाठी दिल्या जाते. देव म्हणतात, बाळा, आता इथून पुढील काळात तू खूप काही उंच शिखरावर पोहोचणार आहेस, ज्यामुळे तुझी प्रगती देखील उंचावेल, तुझं जीवनस्तर देखील उंचावेल. पण आपल्या त्या जुन्या नात्यांना, त्या जुन्या स्नेहाच्या नात्यांना तू विसरू नकोस, कारण त्यांनी तुला त्या ठिकाणी साथ दिली आहे ज्या ठिकाणी तू स्वतः स्वतःला कमजोर मानत होता. तेव्हा ज्यांनी तुला त्या कठीण काळात साथ दिली आहे, तुझ्यासोबत ते नाते टिकवले आहे, मग ते मैत्रीचे असो किंवा प्रेमाचे असो, त्यांना विसरून चालणार नाही. त्यांना त्या ठिकाणी योग्य तो सन्मान दे. ज्याप्रमाणे पाणी आपल्यासाठी धावत मार्ग तयार करते, त्याचप्रमाणे तूही आपल्या दिशेने धाव. तुला नक्कीच तो यशाचा मार्ग सापडेल. तुझ्या कर्माच्या दिशेने तू धावत जा, कारण तुला मोठे यश प्राप्त होणार आहे. यात काहीही शंका घेऊ नको. आज मी तुझ्यापर्यंत येऊन तुला आशीर्वाद देत आहे की तू जर तुझ्या कर्माच्या दिशेने धावशील तर धावत्या गतीने तू यश प्राप्त करशील. बाळा, तू ज्या सुखांची अपेक्षा ठेवत आहेस, ज्या लक्ष्मी प्राप्तीची आवश्यकता तुला वेळोवेळी भासत आहे, ते सर्व काही तृप्त होणारे तू प्राप्त करशील, कारण माझा आशीर्वाद निरंतर तुझ्यासोबत आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासोबत आहे. तुम्ही जेव्हा प्रेमाने, भक्तीने नामस्मरण करता, तेव्हा आता तुम्हाला कुठलीही अडचण जाणवणार नाही. तुम्ही जे काही कार्य हाती घ्याल त्यात तुम्ही यशाला प्राप्त कराल. तेव्हा त्या दिशेने धावायला, पळायला शिका आणि ते धावण्याचे आणि पळण्याचे बळही मी तुम्हाला देत आहे. तुम्ही आर्थिक सबलतेसाठी माझ्याकडे खूप काही प्रार्थना करत आहात, तेव्हा मी तुम्हाला आशीर्वाद देऊ इच्छितो की तुम्ही ती भरभराट, ती संपत्ती पूर्ण जीवनात आकर्षित करणार आहात, ज्यासाठी तुम्ही रोज प्रयत्न करत आहात. तुमच्या मनात अनेक त्या समस्या उभ्या राहतात, त्याचे उत्तर देखील तुम्हाला याच मार्गात सापडत जाईल. तेव्हा थांबू नका, आपल्या मार्गा पुढे चालत राहा. तुम्ही ते सर्व काही सुख आपल्याकडे आकर्षित करणार आहात. मग तुम्ही मागितलेले, त्यात प्रेम असो, प्रेमाचे संबंध असो, तेही जपणे तुम्ही सुरू ठेवा, कारण योग्य वेळ त्यांनाही देणे तितकेच आवश्यक आहे. देवाचा आशीर्वाद तुमच्यावर निरंतर आहे. तुम्ही आज जी काही पूजा, जी काही संकल्प करत आहात ते देव स्वीकार करत आहेत, यात मुळीच शंका घेऊ नका. तुम्ही केलेले कुठलेही कर्म वाया जाणार नाही. जर तुम्ही एखाद्या पशुपक्ष्याला जो अन्नाचा दाना दिला असेल तो देखील तुमच्या कार्यात तुम्हाला नक्कीच काहीतरी कर्म चांगले म्हणून कार्यात कामा येईल. तुमच्याकडून केलेले कुठलेही कर्म वाया जाणार नाही याची आम्ही खात्री देतो बाळा. तेव्हा चांगले कर्म नियमित आपल्या आयुष्यात करत राहा. जीवन हे तुमच्यासाठी असे निर्माण केले आहे की तुम्ही जे काही सहजतेने करू शकता तेच आम्ही तुम्हाला सांगत असतो. त्यावर, त्या मार्गावर तुम्ही जर चाललात तर तुम्ही ते सर्व काही स्वतःकडे सुख आकर्षित करू शकाल, तेही सहजगत्या. देव म्हणतात, आपल्या आयुष्यात घडून गेलेल्या वाईट गोष्टींना सारखे सारखे वळून न पाहता भविष्यात समोर येणाऱ्या सुंदर गोष्टींना पाहावे. कदाचित याकरिताच परमेश्वराने डोळे शरीरात मागे न देता पुढे दिले आहेत. माणूस जेवढा आजाराने नाही थकत त्यापेक्षा जास्त तो विचाराने थकतो. म्हणून हसत राहा, आनंदी राहा आणि आनंद वाटायला शिका. स्वतःच्या जीवनात असे सुंदर नियम बनवा की ते इतरांना देखील सुखी करण्यासाठी तुम्हाला नेहमीच उपयोगी पडतील. देवाकडे सगळेच सुख मागू इच्छितात, पण जर तुम्ही एखाद्याच्या चेहऱ्यावर काही क्षण देखील हसू आणू शकलात, आनंद देऊ शकलात तर याशिवाय दुसरे पुण्य नाही. बाळा, जेव्हा तुम्ही कुणाचे एखाद्याचे वाईट बोलून मन दुखावता तेव्हा ते मोठे पाप समजा, कारण यामुळे मन तर दुखावते, त्या मनाला त्या बोलण्याने इजा होते, ती कायम राहते, ती कशाच्यानेही पुसल्या जात नाही. तेव्हा कुणाशीही वागताना जरा जपून. माझ्या प्रिय बाळा, तुला मी या भूमीवर पाठवले आहे ते सुख, समाधान आणि आनंदाने जगण्यासाठी. तेव्हा येणाऱ्या प्रत्येक क्षणात आनंद शोध. तुझा आनंद कुठे आहे? त्या कर्मात आहे, त्या कार्यात आहे की तुझ्या नात्यात आहे, हे तू तुझे शोधायचे. कारण सर्व काही तुला देण्यात आले आहे जे तुझ्याकडे सर्वोत्तम आहे आणि तुला जी काही आस आहे ती देखील आम्ही पुरवू, यात निश्चिंतता बाळग. देव म्हणतात, नुसतं पैशाच्याही मागे धावणे थोडा थांबव, तुझे नाते जपणे सुरू ठेव, कारण तेच शेवटपर्यंत तुझ्या सोबत राहणार आहेत. त्यांना जपणे सुरू केले की ईश्वराचा चमत्कार आपोआप तुझ्याकडे वळवण्यात येईल. बाळा, मी हे इच्छितो की तू तुझ्या जीवनात सुख, समाधान, आनंद आणि प्रगती हेही प्राप्त करावे. ज्या पैशासाठी, काही कमाईसाठी तुम्ही धावाधाव करत निघाला आहात तेव्हा थोडे जपून, कारण जेव्हा तुमचे प्रिय नाते त्यात अंतर येऊ लागते तेव्हा तुम्हाला त्या वेदनाही सहन कराव्या लागतात. तेव्हा आपल्या नात्यांनाही जपणे सुरू ठेवा, त्यांना तो योग्य वेळ देणे सुरू ठेवा. जसे तुम्ही अध्यात्मात पुढे येऊ इच्छिता, कुणाच्या मनाला ती शांती देऊ इच्छिता, आनंद देऊ इच्छिता, त्यामुळे तुम्ही ईश्वराचेही प्रिय बाळ ठरता. आज माझ्या प्रिय बाळा, मी तुला काही माझ्या आशीर्वादाने ते आनंदाचे क्षण देऊ इच्छितो, त्यात तू आनंदी राहा. कारण हे वारंवार होणारे क्लेश, ते संकटाची भीती बाळगू नकोस, कारण मी तुला सुख, समाधान, आनंद, कुटुंबाचे सुख सर्व काही देऊ इच्छितो. त्याला स्वीकार कर. तुम्ही देवाची जी काही प्रार्थना केली आहे ती आम्ही स्वीकार करतो. तुमच्याकडे सुखाचे, आनंदाचे क्षण परत परत येवोत, हाच माझा आशीर्वाद.
भावभक्तीने तुम्ही जितकी देवाची प्रार्थना कराल तितके देव तुमच्याकडे आशीर्वाद देतील. यावर ज्यांचा कुणाचा विश्वास आहे त्यांनी Shree Swami Samarth जय जय Swami Samarth लिहायला विसरू नका. देव तुमच्याकडे आनंद, भरभराट, आरोग्य, सुख, समाधान पाठवत आहे. त्याचा आनंदाने स्वीकार करा. आपल्या नात्यांना वेळ द्या, आपल्या नात्यांना प्रेम द्या, आपुलकीची भावना द्या आणि त्यांना जपा. लवकरच तुम्ही सुख प्राप्त कराल. ज्यांनी कुणी हा Swami Sandesh शेवटपर्यंत ऐकला आहे त्यांच्या जीवनात ज्या ठिकाणी त्यांना ती कमतरता भासते ती स्वामींच्या कृपेने परिपूर्ण हो. त्यांच्या मार्गातले अडथळे नष्ट होऊन त्यांना ते सुख प्राप्त हो, ते मार्ग सापडोत. ज्या ठिकाणी त्यांचे मार्ग बांधण्यात आले आहे त्यांचे ते मार्ग मोकळे होत. ज्या ठिकाणी त्यांना काही नाते प्रेमळ भासत नाही त्यांना ते प्रेम मिळत. ज्यांना ते आदर मिळत नाहीत त्यांना ते आदर मिळत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth जय जय Swami Samarth. Shree Swami Samarth जय जय Swami Samarth.